स्पेशल युनिट आहे जे ज्यांची आयडेंटिटी बाहेरच्या लोकांना माहीत नाहीये, ते एक वेगळी आयडेंटिटी घेऊन बाहेरच्या जगात जगतात.
हम्म.
तर आता आपण सुरुवात करूयात आमच्या साधू सरांपासून.
वा.
सर,
वा वा. अ, हे तुमचे सगळ्यांचे बॉस साधू सर.
साधू सर हे आमचे बॉस आहेत.
वा वा. सर काय म्हणताय, मुख्य काय उद्देश आहे आपला या संपूर्ण टीमचा?
तारिणीला तिच्या ध्येयापर्यंत पोहोचवणं आणि संपूर्ण देशाचं संरक्षण करणं हा एकमेव उद्देश.
वा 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 वा, क्या बात आहे. आणि त्यांचं बोलणं सुद्धा किती क्लिअर आहे नाही, म्हणजे आजूबा अजिबात आजूबाजूचं काही नाहीये त्याच्यामध्ये, अगदी व्यवस्थित एकदम टार्गेटवरती हिट केल्यासारखं. वा. पण तुम्ही तारिणीलाच का बरं निवडलं असेल, असं का तुम्ही निवडलं?
फक्त तारिणीलाच असं नाही, ही जी स्पेशल टीम निवडली गेली आहे ही मुळातच प्रत्येकामध्ये एक एक टॅलेंट जे आज देशासाठी गरजेचं आहे अशा पद्धतीचं टॅलेंट निवडून काढलं आहे आणि ही संपूर्ण एक टीम तयार केली आहे.
हम्म. हम्म. हा. हा. बर.
त्याच्यामध्येच तारिणीमध्ये सुद्धा ते एक टॅलेंट आहे, तिच्यामध्ये एक गुण आहे जो हळूहळू लक्षात येईलच ज्यावेळेला प्रेक्षक बघतील, पण त्या गुणामुळेच तिला तयार करण्यात आलं आहे.
वा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या आईचा मी अत्यंत जवळचा मित्र, जी एकेकाळी पोलीस ऑफिसर होती, तिचा मी जवळचा मित्र आहे आणि तिची इच्छा होती की तिच्या मुलींनी सुद्धा तिच्यासारखंच पोलीस ऑफिसर व्हावं.
ओ अच्छा. हम्म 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 हम्म. वा वा वा.
आपण बोलूयात अ, नित्यानंद.
नित्यानंद, या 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 नित्यानंद या.
या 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 या.
नमस्कार.
अ, हे सुद्धा आमच्या टीम मधले एक जण आहेत ज्यांचे स्किल्स आम्हाला खूप युजफुल असतात.
अ,
प्रॉब्लेम फक्त इतकाच आहे की त्यांना आयडेंटिटी रिव्हील करता येत नाही आणि बायकोपासून त्यांना पळता येत नाही.
ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
काय झालं?
हा, अरे भाजीपालाच घ्यावा ना बाजार नाही मी. ए गप्प.
हा?
हा हा घेस भेंडी, घेस भेंडी घेस.
ओ बाय.
हा हा
अरे लय लो ना, पाव है.
हा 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 द्या द्या भा- भाऊ भाऊ द्या ना.
तुम्हाला.
अ, आलं लिंबू कोथिंबीर द्या, कढीपत्ता फुकट द्या मला. हा नाही कढीपत्ता फुकट लई येस मी.
फुकट काय?
हा घे येस घे. हा हा
अरे बीस का पाव है सेठ, क्या कर रहे हो?
अ, नंतर फोन करस ना. हा ठेव ठेव. हा.
बापरे, वा वा. अहो हे काय आहे? हे नवीन काय आहे तुमचं?
आय, ते बायको, हा ते बायको तुम्हाला माहिती आहे कशी असते.
हा.
हा, लय त्रास देते मला.
बापरे.
Sir sorry.
हम्म. घरचं डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे म्हणजे सगळं.
हो हो हो.
हा.
आता भेटूयात पुढच्या व्यक्तीला.
पण हो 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 प्लीज.
येस, फातिमा.
फातिमा.
ही अ, दिसते अशी पण अ, प्रचंड रागीट आहे.
हा.
तिचा राग कंट्रोल करता करता आम्हाला सगळ्यांना घाम फुटतो. त्याचं कारणही तसंच आहे, कारण तिच्या घरचे तिच्या लग्नासाठी मागे लागलेत आणि घरच्यांपासून हे सगळं लपवून आमच्यासाठी मिशनसाठी काम करणं हे सगळं तिला करावं लागतं.
अरे बापरे.
त्याच्यामुळे तिची थोडी चिडचिड होत असते.
अरे बापरे, म्हणजे घरच्यांवरती राग आहे का लग्नावरती राग आहे, काय नेमकं?
मला लग्नावरती जास्त राग आहे आणि घरच्यांवरती त्याच्यापेक्षा जास्त राग आहे.
हा. अरे बापरे. एकंदरीत लक्षात येतच आहे काय तुमचं अ, अ, म्हणणं आहे ते आणि केवढा राग आहे तो. पण हा राग जातो मध्ये मध्ये का सतत आलेलाच असतो?
जेव्हा कामाच्या ठिकाणी असते ना, तेव्हा तो सगळा राग निघतो माझा.
हा. अरे वा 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 वा, किती छान. म्हणजे तुम्हाला आरेमध्ये भेटायला नको.
म्हणजे हा, तिच्या तावडीत एखादा चोर किंवा एखादा गुंड सापडला तर विसरून जायचं सगळं आजूबाजूचं.
हा हा हो ना, बापरे. पण येताना असा अजिबात वाटलं नव्हता, वाटलं केवढी गोड मुलगी येते म्हणून, आणि नंतर हे सगळं कळलं. बरं झालं मला सांगितलं ते, मी ह्या बाजूला उभा येते, त्या बाजूला असतो स्पीकरवरती असतो मी एवढे.
आहे कत्री.
कत्री.
हा, त्याचं नाव कत्री ह्याच्यासाठी आहे कारण तो क्षणात रूप बदलू शकतो.
हा.
आता गरीब वाटतोय, नंतर श्रीमंत, नंतर मध्येच पोलीस, नंतर मध्ये चहावाला, असं काहीही तो करू शकतो. आणि त्याच्यातला आणखीन एक महत्वाचं स्किल असं आहे की आम्हाला ज्या टिप्स लागतात त्या सगळ्यात जास्त तारिणीला आणि केदारला सगळ्यात जास्त टिप्स देण्याचं काम हा कत्री करतो.
अच्छा. वा, अच्छा, म्हणून कत्री होय. मला वाटलं कपड्यांमध्ये कत्री मारली आहे म्हणून त्याचं नाव कत्री आहे की काय.
नहीं यार, कुछ नहीं, ऐसे ऐसे दे दिया, अभी ले लिया मैंने.
वा वा, हा म्हणजे तुमच्या टीम मधला बहिर्जी नाईक असल्यासारखंच आहे असं म्हणूया आपण त्याला, बरोबर आहे की नाही?
म्हणू शकतो, अगदीच अगदीच म्हणू शकतो. येस येस
हो,
वेगवेगळी रूपं घेऊन तो आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी भेटतो.
येस.
पण माझा काही फार विश्वास नाहीये, तू अशी वेगवेगळी रूपं घेऊन इन्फॉर्मेशन काढू शकतोस?
नक्कीच. आताच मला कळलं की तू एम एच झिरो फोर मधून आलेला आहेस. थ्री सिक्स सेवन नाईन तुझ्या गाडीचा नंबर आहे. नुकतीच तू पार्क केली आहे, लाल रंगाची गाडी आहे.
अरे देवा, हे कधी बघितलं? म्हणजे मी आलो त्यावेळी तुम्ही कोणीच नव्हता तिकडे.
हीच तर कत्रीची कमाल आहे.
अरे बापरे, कत्री नाही हा कत्री आहे. डेंजर आहे.
पुढचा मेंबर आहे टेक्नो.
टेक्नो.
येस.
वा.
ह्याचं ह्याचं स्किल असं आहे की टेक्निकली ज्या ज्या गोष्टी आम्हाला स्ट्रॉंग करायला लागतात, ज्याच्या ज्याच्यासाठी खूप जास्त सपोर्ट लागतो, तो सपोर्ट मला सगळा टेक्नोकडून मिळतो.
हम्म हम्म वा, टेक्नो.
येस.
मग काय टेक्नॉ काय टेक्नॉलॉजी काय माहिती आहे तुमच्याकडे आता?
तुझा फोन हॅक करू शकतो मी ह्या मुमेंटला.
तुम्ही सगळे सरळ काहीच नाही करत का रे?
तू नको ना, तू तू नडू नकोस आम्हाला कुणालाच आता.
अरे मी इकडे कशाला बोलवलंय मला हेच कळेना असं झालंय. ती पोरगी गोड आहे म्हणून म्हटलं तर ती तिला राग येतो सगळ्यात जास्त. हा सगळी इन्फॉर्मेशन काढतो. हा माणूस मला मध्येच भाजीसारखं बोलायला लागतो, भाजीवाल्यासारखं, आणि तो मोबाईल हॅक करतोय. काय डेंजर टीम आहे तुमची. मला असं वाटतं एक एक मिशन बघताना आम्हाला एवढी मजा येणार आहे.
मग खूप खूप.
वा वा वा. आणि तू माझा फोन हॅक करशील की नाही मला माहिती नाहीये, पण तुमची संपूर्ण टीम ही प्रेक्षकांची मनं मात्र निश्चितपणाने हॅक करतील आणि त्याच्यावरती राज्य करतील, याच्यात काही शंका नाही.
येस.
यात तर तुम्ही सगळेच जण आलेले आहात, तुम्हा सगळ्यांचा रीच फार मोठा आहे हे आम्हाला माहिती आहे, म्हणून नेहमीच आम्ही तुमच्या बरोबर असतो. पण आता ह्या मालिकेत सुद्धा एक अशी व्यक्ती आहे जिचा रीच सुद्धा खूप मोठा आहे, त्यांचा स्वतःचं न्यूज चॅनल आहे, त्याच्यामुळे तुमचेच कॉम्पिटिटर बहुतेक इथे येत आहेत आणि जे फक्त न्यूज देत नाहीत तर न्यूज ब्लास्ट करतात. आपण त्यांना बोलवूया एम एन एम एन एन टीव्हीच्या सर्वे सर्वा कौशिकी खांडेकर. या या या, वा वा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. माईक द्या त्यांना. नमस्कार मॅडम.
हॅलो, कसा आहेस तू?
हॅलो, मी छान, अगदी उत्तम. काय म्हणताय, कसं आहे, बरं आहे सगळं?
मस्त, छान अँकरिंग करतोयस.
अरे thank you, thank you so much. कधी लागला तर बोलवा मला.
अं, नक्कीच नक्कीच. जर तू माझे नियम पाळलेस, तू अं, सत्याची बाजू घेतलीस आणि सत्य आहे तेच दाखवलंस आणि तेच बोललास तर शंभर टक्के तुला मी चान्स देणार.
वा. हा. हम्म. अच्छा, म्हणजे जे खरं आहे तेच बोलायचं.
हो, एकतर अ, उगाच आरडाओरडा करून बोलायचं नाही, ती बातमी नसते.
हा. अरे बापरे.
जिकडे आरडाओरडा होतो तिकडे बातमी नसते.
अच्छा.
फॅक्ट्स बोलले जातात तेव्हा ते संवादासारखे बोलले जातात, कारण अ, आपले जे प्रेक्षक आहेत किंवा आपल्या ज्यांना आपल्याला बातमी पोहोचवायची त्यांच्यापर्यंत आपल्याला खरं पोहोचवायचं आहे.
वा.
आपल्याला आपला फायदा नाही, आपल्याला त्यांचा फायदा करायचा आहे.
खरं. वा वा वा. म्हणजे
प्रामाणिकपणे काम करतंय नाही करतंय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. मी तर शंभर टक्के प्रामाणिकपणेच काम करणार आहे, कारण अ, माझ्या कंपनीची आयडिओलॉजी आहे, माझ्या नेटवर्कची आयडिओलॉजी आहे, आवाज जनतेचा, ओळख महाराष्ट्राची.
वा. हम्म.
आवाज हा खराच हवा आणि जनतेच्या हितासाठी हवा आणि त्या जनतेचाच फायदा हवा, आणि म्हणूनच आमचं नेटवर्क जे आहे ते आहे.
हम्म. वा
तुला म्हणून सांगते आणि आता मीडिया हाऊस आहेच म्हणून सांगते, मला असं वाटतं की एक बेजबाबदार माणसासाठी सगळ्यात योग्य डिसिजन हा लग्न असतो.
वा वा वा. किती छान. हम्म. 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 अच्छा.
त्याच्यामुळे मी आता लवकरात लवकर युवराजचं लग्न ठरवणार आहे.
हेही मला आत्ता कळतं.
वा.
हो, कारण मीच सगळे डिसिजन्स घेते ना तुझ्या बाबतीतले, आणि तू ऐकणं अनिवार्य आहे, कारण ते बरोबरच असतात.
सॉरी. बरोबर, करेक्ट आहे. मी काय.
त्याच्यामुळे अम, बेलसरे कुटुंब म्हणून एक कुटुंब आहे, त्याच्यातली मुलगी अ, मी बघतीये युवराजसाठी.
अच्छा. अच्छा, हो का?
हो हो हो. सो तुला काही त्या कुटुंबाबद्दल कळलं तर मला सांग.
अच्छा. अ, नक्कीच मी क- सांगेन तुम्हाला.
हं.
फक्त आता आपण फार त्या देसाई कुटुंबाबद्दल नको बोलूया. मला असं वाटतं आपण आपल्या कुटुंबाबद्दल बोलूया आणि आपल्या कुटुंबात आणखीन कोण आहे आपण त्यांना इथं बोलूया.
हो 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 हो. माझी मोठी काकी आहे का? बरं, छोटी काकी, चेतना काकी.
वा. ये हे.
ही माझी चेतना काकी, छोटी काकी, छोटी काकी आहे.
वा, छोटी काकी आहे ही. वा वा, किती छान. काय म्हणताय काकी, बरं आहे ना?
हो.
काकी काय कसं व्यवस्थित?
टकाटक.
एक अरे बापरे, काकींचं बोलणंच वेगळं आहे. हो हो. अं, बरं, मी काय म्हणतो तुम्हाला काकी, तुम्ही काय अं, या चॅनलमध्ये आहात का तुम्ही कुटुंबात राहून संपूर्ण घर सांभाळता, काय करता तुम्ही?
आम्हाला घरीच राहावं लागतं.
अच्छा.
आ, हिच्यामुळे नेहमी आमच्यावर अन्याय होतो.
हम्म. काय हो?
हा म्हणजे आता सगळ्या पॉवर, सगळ्या जे निर्णय घेण्याची क्षमता फक्त तिच्यातच आहे.
अच्छा.
मी, माझा नवरा, भाऊजी, वहिनी आम्ही आपल्या घरीच असतो आणि ती सांगते त्याला आम्ही आपलं हो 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 म्हणायचं.
अच्छा.
अं, काकी, त्याचं कारण पण सांगा ना.
काय कारण आहे?
कारण आम्ही आमच्या परीने काहीतरी करतो, ज्याला हे लोक कुरघोड्या म्हणतात, आणि आम्ही आमच्या तोंडावरच पडतो.
हम्म.
अच्छा, हे म्हणतात.
त्यामुळे हा मग आम्हाला कोणी निर्णय घेऊच देत नाही.
वा वा, तुमचं असं म्हणणं आहे ते कुरघोड्या वगैरे काही नाही, आमच्या आमच्या परीने करता.
आम्ही आपला आमच्या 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 लेवलवर आम्ही करत असतो.
अहो बरोबर,
हो.
घेतलेले निर्णय चुकीचेच ठरतात, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे पर्याय नाही ना, त्यांना माझंच ऐकावं.
सगळे बरोबर बरोबर. अरे अरे वा वा,
त्यांचं नाव मकरंद आहे, त्यांना मी मॅक म्हणते.
मकरंद, वा वा
मॅक, प्यार से कुछ जन मुझे मॅक कहते हैं.
वा वा.
असं ते.
अरे काका पण छान आहेत की निवेदक म्हणून तुमच्या न्यूज चॅनल मध्ये.
अरे नको असं करू, आहे ते बरंच आहे आमच्या घरात चाललंय.
चुकीच्या न्यूज देतात ना, पुन्हा तेच आहे,
हा.
अरे देवा, अच्छा
खरं बोलतच नाही, तोच प्रॉब्लेम आहे. म्हणून टॅलेंट सगळा लपलाय आमच्या घरात.
हे असं होतं म्हणजे मला काय करायचं असतं आणि मला तोंडावरच पाडलं जातं, मग काय पर्यायच राहत नाही माझ्याकडे.
अच्छा, काही बोलायला राहत नाही तुमच्याकडे.
नाहीच राहणार.
बरं बरं, हरकत नाही. पण तुम्ही तुमच्या तुमच्या परीनं तुमचे तुमचे उद्योग सुरू ठेवा आणि लोक म्हणतील त्याला कुरघोड्या, आपल्याला काय फरक पडतोय, बरोबर का नाही?
हा हा हा, म्हणजे आम्ही ते करतच नाही, आम्ही ते करतच नाहीये.
हा बरोबर बरोबर.
कुरघोड्या कसल्या कुर- नाही कौशिकी, अगं बेटा तुला माहिती आहे
नाही, पण तुम्ही आता स्टेजवर आलात तर तुम्हाला तुमच्या मोठ्या भावाचा उल्लेखही करावासा वाटला नाही.
हम्म. काय
झालं,
आता काय आहे,
हा
हेच असतं सगळं, मग मलाच बघायला लागतं ना.
लहान
बघावं लागतं, बरोबर बरोबर.
हो मग का
ही माझी मोठी काकू.
वा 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 वा, नमस्कार नमस्कार.
वै वहिनी वहिनी नमस्कार.
अरे वा, काकू आले.
बोलताय ना?
काकू काय म्हणताय, उशीर झाला तुम्हाला यायला, काय झालं?
हो, जरा काकांची तब्येत बरी नाहीये.
अच्छा बर, अच्छा, खूप असतं का त्यांना?
आणि त्यांना नटायचं पण एवढं असतं ना त्याच्यामुळे. हा,
हो, म्हणजे मला छान राहायला खूप आवडतं. असं सगळं छान छान हवं असतं.
खरंच आहे, खरंच आहे ते. आणि फार काही तुम्हाला त्याच्यासाठी कष्टही घ्यावे लागत नसतील. पण तुम्ही सुद्धा घरातच असता का? तुम्ही सुद्धा यांना मदत करता, काय करता तुम्ही?
नाही, नाही, मी घरात असते, म्हणजे घरातलं पण खूप काही काम असतं ना, तर ते मी सांभाळत असते.
वा.
हां.
म्हणजे काय माहितीये, जे ऐश्वर मी कमवलेलं आहे
हम्म हम्म.
ते सगळं उपभोगण्यासाठी ही घरातली माणसं आहेत. आणि ते म्हणजे त्याच्यात मला काही वाईट वाटतं अशातला भाग नाही.
अच्छा,
मी त्याच्यासाठीच ऐश्वर माझं कमवते की ह्यांच्यावर न्योछावर करून द्यायचं.
वा वा वा. अच्छा,
इरा,
या या इरा,
येऊ इरा, ये बाळा.
या या या. अरे अच्छा अच्छा, ही पण आहे का?
ओ मा,
अरे वा, छान छान. हम्म.
she was a normal child, पण एक अशी घटना घडली माझ्या नवऱ्यामुळे, ज्याच्यामुळे तिला ऐकू येणं आणि तिला बोलता येणं बंद झालं.
हम्म. हम्म.
पण मला ही खात्री आहे, मला शंभर टक्के खात्री आहे की तिला पुन्हा ऐकू येईल, तेव्हा तिला पुन्हा बोलता येईल आणि त्याच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
ओके.
तिचे उपचार तसे चालूही आहेत आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मी इराचा आवाज पुन्हा ऐकेन.
हो. वा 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 वा.
आणि आता इरा काय बिचारी, ती ती आता सध्या तर तिला काही बोलता येत नाही, त्याच्यामुळे तिला तिच्याशी गप्पा मारण्यात काही अर्थ नाही. पण आपण एक काम करूया, आपण पुढचे तुमचे कुटुंबातले काही सदस्य असतील तर त्यांना आपण बोलूया.
आमची ईशा आहे.
ईशा.
ईशा आहे.
हो, अगदी लाडकी आमची.
माझी मुलगी, माझी मुलगी आणि माझे जावई.
अच्छा, अरे जावई पण आहेत का? या या या, थोडे इथे या बरं. हो, ते दिसतच आहे.
ते बघा ना, खूप प्रेम, खूप प्रेम.
सो असा माझा प्रेमळ एक नवरा आहे आणि अ, हे कसे आहेत की कौशिकीचं फारच ऐकतात, तर मला काय ते पटत नाही.
हो, अच्छा,
माझं असं म्हणणं आहे की आपल्याला जर पटत नाही ना, तर ते आपण तोंडावर डायरेक्ट बोलून टाकायचं.
हा, बरोबर आहे.
सो असा बेसिकली माझा स्वभाव आहे. मी काय कोणाला जुमानत नाही. माझी आई मला गप्प राहा, गप्प राहा, गप्प राहा असं कितीही सांगितलं तरी सॉरी, मी गप्प राहू शकत नाही.
हम्म.
आत्ता गप्प राहा, आत्ता गप्प राहा.
अच्छा, बर. <laughs> वा वा, म्हणजे वा, किती छान.
फक्त तिची काळजी करतो. आणि ती म्हणेल ते मला सगळं पटतं.
हो का?
हो.
अच्छा, अरे वा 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 वा, किती छान. आधी मम्मा म्हणायचं, आता मम्मा म्हणतोयस. वा वा, छान छान.